हाय हॅलो नमस्कार मंडळी मैत्रिणींनो, तर बघू शकता हा वन पीस गाऊन शिवलेला आहे आणि हा पीस जेव्हा माझ्या हातात आला ना, मला वाटलं नव्हतं याचं काय वन पीस गाऊन होणार, सुंदर दिसणार नाही असं वाटत होतं. पण कधी कधी असं होतं ना, असे लायनिंग पॅटर्नमध्ये पण सुद्धा पॅटर्न खूप छान दिसतात वन पीसमध्ये. तुम्ही बघू शकता मंडळी, खूप छान दिसत आहे ना तुम्हाला पण. तर मलाही वाटलं नव्हतं, असंच विचार हे लायनिंगचा कुठं एवढं छान दिसणार आहे असं वाटत होतं, कस्टमरला रिटर्न द्यावं असं मला वाटत होतं. पण शिवल्यावर एवढं जबरदस्त भयंकर झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे लायनिंग आहेत ना खूप छान आहेत, शायनिंग आहे त्याच्यामध्ये, उठावदार दिसत आहे, त्याच्याकडून एक लुक क्रिएट झालेला आहे आणि फ्रील बनवलेले आहे नेकला, तुम्ही बघू शकता. आणि छोटे छोटे जे पाव पाव इंचाचे प्लेट मारलेले आहेत आणि घेरा बघू शकता तुम्ही, खूप छान सुंदर, जास्त एकदम फुगीरसुद्धा नाही. याच्यामध्ये लायनिंग मी फुल वापरलेला आहे, जे लायनिंगचा कपडा आहे ते फुल वापरलेला आहे. पूर्ण ऑल ओव्हर गाऊनमध्ये मी लायनिंग वापरलेला आहे, स्लीवमध्ये वगैरे. तर हा बघू शकता तुम्ही, फुगाबाई आहे ही. फुग्यामध्ये जास्त उभार असं फुगे नाही दिलेलं आहे, एकदम नाजूक साजूक असे फुगार बाई बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता हा पुढून असा लुक आहे आणि पाठीमागे छान सुंदर गोंडस असं नॉट दिसत आहे, प्रचंड भारी वाटत आहे आणि विचारही केला नव्हता बघा एवढं चांगलं झालेलं आहे गाऊन हा. आणि याला बघून असं वाटत आहे माझ्याकडे पण आहेत, मी पण शिवून घ्यावं, पण वाटत नाही की मला एवढं छान दिसेल म्हणून मी शिवून घेत नाही. पण हा पण मी घालणार, वेअर करणार होती, पण हा मला बसत नाही मेजरमेंटच्या हिसाबाने, म्हणून मी वेअर करून तुम्हाला दाखवलं नाही, नाहीतर हा वेअर करून दाखवले असते. मला प्रचंड घालावं असं वाटत होतं. तर तुम्ही बघू शकता 3-4 स्लीव आहेत आणि पाठीमागून जे आहे असं दिसत आहे आणि त्याच्यामध्ये जे लायनिंग आहे ना त्याच्यामुळे एक वेगळंच असं लुक तयार झालेला आहे. हा वन पीस गाऊन तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तर परत भेटूया असंच एका छानशा व्हिडिओसोबत. मी तुम्हाला छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मला प्रतिसादाची खूप गरज आहे. तर व्हिडिओ आवडल्यास माझ्याही मेहनतीला थोडं छान वाटेल मलाही. तुम्हाला तुमची प्रतिक्रिया ऐकल्याबद्दल किंवा वाचल्याबद्दल थोडं तर मला अजून थोडं उत्साह भेटतो, म्हणून तुम्ही जरूर जरूर लाईक आणि कमेंट करा. तुम्ही बघू शकता हा फ्रील जे आहे खूप सुंदर दिसत आहे. परत भेटूया असेच एका नवनवीन छान छान व्हिडिओसोबत.